नारायणगाव हे एक पुरोगामी विचारांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावामध्ये अ, अनेक विचारवंत होऊन गेलेले आहेत. मोठ्या शैक्षणिक परंपरा या गावाला आहे. मात्र याच गावामध्ये अनेकदा गंडेदोरे, उतारे, काळी जादू, बाहुल्या टाकणे असे प्रकार देखील होताना दिसतात. अ, आपण पाहिलं असेल तर नारायणगावचे जे अ, ग्रामपंचायतीचे इलेक्शन झालं त्यावेळी देखील याच प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलं होतं आणि त्याच्यात नारायणगावची मोठ्या प्रमाणात बदनामी देखील झाली होती. आज देखील असाच प्रकार आज जुन्नर रोड या ठिकाणी घडलेला आहे. अ, कालच्या रात्री येथील खराबे यांचं जे निवासस्थान आहे येथे अ, कुणीतरी अ, लिंब, त्याच्यावर अंगारे, दुपारे काय काय फुलं बिलं आणून टाकलेली आहेत आणि हा जो जुन्नर रोड आहे हा नेहमीचा वाहता रस्ता आहे. मात्र रात्रीच्या वेळी हा क- कधीतरी प्रकार घडलेला आहे आणि या प्रकारामुळं काय होतं की अ, येथील लहान मुलं असतील, रहिवासी असतील, यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं. आपण आता येथील रहिवाशांशी चर्चा करणार आहोत, नक्की ही गोष्ट काय घडलेली आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव गीता चव्हाण.
कुठं राहिला?
आम्ही इथंच राहतो, आम्ही भाड्याने राहतो.
हां,
पण ते लिंब, नारळ, अंड असं लोक काही फेकून जातात. आमची छोटी मुलं आहेत, आमची गाडी पण आहे, त्याच्यामुळं आम्हाला अशी भीती वाटती ना. त्याच्यामुळं का लोक, अहो आमच्या विरोधात कोण काय, आम्ही इथले नाहीच आहेत, पण आम्ही भाड्यानेच राहतो इथं.
ते तुमच्या विरोधात कुणी काय करतं का काय असं वाटतं? हम्म. हम्म.
पण लोक काय करतात, लिंब, नारळ, अंड वगैरे.
हम्म. हां.
अहो एक दिवस मडकं, त्या मडक्यामध्ये काय काय वस्तू होत्या आणि ते नेमकं इथं दारातच.
हम्म. हम्म.
बरं मुलं, त्या मुलांना छोट्यांना कळत नाही का ते काय आहे काय नाही असं.
हम्म. हम्म.
मुलं काय करतात, ते उचलतात डायरेक्ट.
बरोबर.
आणि दामट वगैरे अंड असं काही इथं लोक जातात फेकून.
काय कारण असेल इथंच टाकायचं?
आता चार रस्ते आहेत त्याच्यामुळं किंवा काय आपल्याला नाही ते सांगता येणार तसं ना, पण असं नाही टाकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आमची छोटी छोटी मुलं आहेत, आम्ही भाड्यानेच राहतो, काय आमचं स्वतःच नाही आहे ते.
काय मागणी काय तुमची?
फक्त हे जादू टोणे हे असं कोणच्या दारात टाकू नये. नदी आहे तुमची, काय काय आहे तुम्ही तिकडं फेका ना, ते तुम्ही करा, पण ते नदीत.
रहिवासी वस्ती आहे, सगळे रहिवासी राहणारे इथं.
हो चालू रस्ता आहे आणि लोक राहतात, छोटी छोटी मुलं पण आहेत आणि मुलं काय करतात ते उचलतात डायरेक्ट.
हम्म.
तर लोकांनी असं नाही टाकलं पाहिजे, ते तुम्ही नदीत फेकून या किंवा असं आउट एरियामध्ये टाका, असं करा.
हम्म. जिथं वस्ती नाही, लोकवस्ती नाही, अशा ठिकाणी टाकायला पाहिजे. समजा जर टाकायचंच असेल तर तसं टाकणं कायद्याने कायद्याने गुन्हा आहे.
हो, जिथं कोणी राहत नाही टाका तुम्ही. आता ज्याची त्याची भावना असती.
अंध अंधश्रद्धा पसरवणे हा कायद्याने गुन्हाच आहे.
हो, अंधश्रद्धा ज्याचं त्याचं काय असतं ते आपल्याला नाही सांगता यायचं.
हां,
आपण कोणाला बोलायला गेलं तर ते उलट भांडण करतात, त्याच्यामुळे आपण कोणाला काय बोलणार ना.
तुम्ही पाहिलं का कोणाला टाकताना?
आता डायरेक्ट आपण कसं नाव घेऊन कोणाचं सांगणार, आम्ही बघितलंच नाही, नाही बघितलं.
नाही नाही, तुम्ही पाहिलं का पण कोणाला?
टाकणारे गपचूप अंधारात टाकून जातात, कोणाला आम्ही काय बघितलं नाही, गपचूप येतात टाकून जातात, काय ते दिसती नाही. अंधारात येतात अंधारात टाकतात, ते कसे दिसणार ना आपल्याला.
कोणी काय ते दामट्या, अंड, दही, भात एवढं एवढं असं ठेवून पंत्रवळीमध्ये, मडक्यामध्ये असं रस्त्यावर नाही टाकलं पाहिजे. पण.
दादा, काय नाव आपलं?
अविनाश खराबे.
अं, तुम्ही कुठे राहायला आज एक्झॅक्टली?
नाही, हे घर आपलंच आहे, बिल्डिंग अख्खी.
काय घडलं होतं नक्की इथं?
रात्री कोणीतरी इथं लिंब ते बांगड्या, जे फुलं बिलं आणून टाकली, त्याच्यावर हळद कुंकू बरंचसं काय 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 द आधीमध्ये येतच असतं कायम.
साधारण कोणत्या दिवशी अशा प्रकारचे उतारे वगैरे टाकले जातात?
साधारणपणे अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवारच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला टाकतात आणून.
आज काय अमावस्या नाही, पौर्णिमा?
आज नाही, काल शनिवार होता ना.
अच्छा, काल टाकलं.
हम्म, काल टाकलं रात्री कोणतरी.
हां, तुमचं कोणाशी काय भांडण तंटा या भागात?
नाही, काहीच नाही.
कोणावर संशय?
नाही नाही, काहीच नाही, काही विषयच नसतो इथे. कोणी येऊन टाकतं बऱ्याच वेळा. काही वेळेला त्या चावीवाल्यांच्या समोर पडतं, काही वेळेला त्या अं, चव्हाणांच्या तिथे पडतं.
एक तांत्रिक पूजेचा जर विषय धरला तर त्यामध्ये जो तिठा असतो, म्हणजे तीन रस्ते ज्या ठिकाणी एकत्र येतात तिथं अशा प्रकारे टाकण्यासाठी सांगितलं जातं तांत्रिकांकडून, तर अशी काही गोष्ट असू शकेल का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. असू शकेल. आता या गोष्टी कितपत खऱ्या आहे आपण तर काही मानत नाही आहे, पण याच्यामुळे एक होतं आहे की इथल्या परिसरामध्ये लोकांमध्ये किंवा लहान मुलांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार होतं आहे, हा विषय होतो.
काय मागणी काय तुमची?
काय नाही, याच्या याला ब- कुठेतरी आळा बसावा. लक्ष
या परिसरामध्ये सी सी टी व्ही आहेत का?
आहे ते समोर सी सी टी व्ही, पण त्याच्यामध्ये हा येत विभाग येत नाही आहे.
अच्छा, ह्या ओप्पोचा
भिं या भिंतीमुळे ते अडलं जातं, बराचसा भाग कवर होत नाही आहे.
नाही, पण तुम्ही C C T V check केला का रात्री?
केला होता, मागच्या वेळेला केला होता.
हां,
त्यावेळेला पण इथं पूर्ण हा भाग तर अंधारात येतो, इकडचं दिसतं पण इकडं दिसत नाही या भागात.
हां, अच्छा, मग इथं ह्या परिसरात तेवढा एकच सी सी टी व्ही आहे अपोवाल्यांचा.
हां, एकच आहे.
हा, इथं यांच्याकडे नाही काय रिलॅक्सवाल्यांकडे?
त्यांचं नाही आहे, त्यांच्या शेजारी आहे, परंतु तो इकडे दिसत नाही, काही कवर होत नाही.
तो पण कव्हर होत नाही. बर.
बघ आता आपणच बसणार आहे सी सी टी व्ही एवढ्या आठवड्यात.
कारण याच्यामुळे काय होतं, अंधश्रद्धा वाढीला लागते आणि परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार होतं.
वाढी लागते, हो, भीतीचे वातावरण तयार होतं. हम्म.
दादा, आपलं नाव काय?
कैलास विठ्ठल टेंबेकर.
काय व्यवसाय?
चावीचा.
चावीचा. तुम्ही आता या जुन्नर रोडला व्यवसाय करताय, इथं काय अनुभव येतात तुम्हाला नेहमी?
हां, हे काय अमावस्या पौर्णिमेला असे काही लिंब बिंब टाकलेले असतात, ते आपले सकाळच्या पारी आलं का ऊस लोटायचे आणि जायचं, आपलं काम चालू करायचं.
तुमच्या इथंच का टाकतात? तुमची कोणाची दुश्मनी आहे का?
आता देवदान आपली तर काय कोणाची दुश्मन नाही आहे, पण कोणाची असेल तर आपल्याला काय सांगता यायचं आहे.
तुमच्या इथंच टाकतात का आणखी इतर ठिकाणी?
आणि तर आणखी इतर ठिकाणी टाकत असेल तर आपण कायला पाहतोय कुठं.
तुमच्या समोर टाकतात,
हां, आपल्या इथं पडलेले असते तर आपण सकाळचं लुटून देतो.
तुम्हाला भीती नाही वाटत?
हो, आता काय द्यायचं आहे त्याला, कोणतरी टाकलेलं असतं, काही पडलेलं असतं तर द्यायचं लुटून आपलं.
काय काय असतं नक्की?
आता काही लिंबाला टाचण्या मारलेल्या असते, कुठे कापलेलं असते, कुठे त्यात कुंकू भरलेलं असते, कुठे भांगडार भरलेला असते.
फक्त लिंबच असतात का अजून काय असतं?
हां, लिंबच असतात फक्त.
बाकी काय नाही? अंडी बिंडी तुमच्या अंडी तर इतर लोकांनी सांगितलं की इकडे अंडी पण टाकतात, कुठे अजून कोंबड्या.
नाही नाही, काय नाही, नाही अंडे वगैरे नसतं काय नाही. नाही, अंडे वगैरे नाही माझ्या नजरेला पडलं अजून, पण आपले लिंब वगैरे पडलेले असतात, द्यायचं आपलं लुटून, आपलं लिंब, आपलं कामधंदा आपण पाहायचा, कुठे काय विचार करत बसायचं.
हम्म. हम्म. काय मागणी काय?
मागणी काय नाही आपली, काय आपली मागणी चाललंय बस, बाकी काय नाही.
चाललंय ते चाललंय बरं,
आपल्याला काय करायचं आहे, कोणी काही म्हणू काही करू नाही का.
आपल्याला काय फरक नाही पडत.
हा, आपल्याला काय फरक पडायचा, आपले दोन रुपये कमवायचं आणि खायचं नाही का.